Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालन्यामध्ये बंजारा समाजाच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात आला. बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यात यावे या मागणीसाठी बंजारा समाजाच्या वतीने जालन्यात विराट मोर्चा काढण्यात आला. यावेळी पारंपरिक वेशभूषा करत मोर्चा काढण्यात आला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
अ, बंजारा समाजाची एस टी प्रवर्गात अ, समाविष्ट करण्यात यावं या मागणीसाठी अ, जालन्यामध्ये बंजारा समाजाच्या अ, समाजाने खूप मोठ्या प्रमाणात विराट असा मोर्चा आज काढण्यात आला आहे. तुम्ही बघू शकता दृश्यामध्ये कशा प्रकारे पारंपरिक वेशभूषेमध्ये बंजारा समाजाचे अ, जे बांधव आहेत, विशेषतः महिला भगिनी मोठ्या प्रमाणात हातामध्ये बॅनर्स आणि झेंडे घेऊन इथं आलेले आहेत. ते थेट जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी जाणार आहेत आणि हैदराबाद गॅझेट प्रमाणे आमची देखील आता एस टी प्रवर्गात मागणी अ, समाविष्ट करावा अशी मागणी आता या बंजारा समाजाकडून जोर धरत असून यासाठी अ, ग्रामीण भागातून तसेच शहरी भागातून मोठ्या प्रमाणावर आज अ, बंजारा बांधव जालन्यात आला असून जालन्यात आता हे जिल्हा अ, सत्कार कॉम्प्लेक्स या ठिकाणी यांची अ, एक सभा होणार असून त्या सभेमध्ये देखील आता या संपूर्ण समाज बांधवाला एस टी प्रवर्गात अ, आमचा समाविष्ट करण्यात यावा अशी मागणी करण्यात येणार आहे. तसेच अ, जिल्हाधिकारी तसेच अ, सरकारचं देखील याच्याकडं लक्ष वेधण्यात यावं यासाठी फार मोठ्या संख्येनं अ, बंजारा बांधव या ठिकाणी आपल्याला आलेला अ, पाहायला मिळतोय. प्रथमतः जालन्यामध्ये एवढा भव्य असा प्रकारचा मोर्चा अ, पाहायला मिळत आहेत. विशेषतः ग्रामीण भागातील शेतकरी असेल, विविध भागातून आलेले हे बांधव आहेत आणि विशेषतः पारंपरिक अ, वेशभूषा अ, यांचं लक्ष वेधून घेण्यात येत आहे. अ, मोठ्या प्रमाणात हा अ, शनी मंदिर ते आपला जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा जाणार आहे. अ, जालन्यातील हे सध्या उड्डाणपूल अ, परिसरातील हे दृश्य आपण पाहू शकतोय. मोठ्या प्रमाणात अ, हातामध्ये पांढऱ्या कलरचे अ, जे समा मा- बंजारा समाजाचे जे झेंडे आहेत ते झेंडे बॅनर्स घेऊन हे मोठ्या प्रमाणात आता या ठिकाणी आले असून अ, आमची मागणी आता देखील एस टीमध्ये प्रवर्गात समाविष्ट करा अशी मागणी आता यांच्याकडून करण्यात येत आहे. महाराष्ट्र टुडेसाठी विकास गायकवाड, जालना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.